मित्रांनो, तुम्ही खाजगी असो किंवा सरकारी नोकरीसाठी असाल तर आता चारित्र्य पडताळणी म्हणजे चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र सगळीकडे बंधनकारक आहे, तुम्हाला ते काढावंच लागते. मग हे चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र तुम्ही घर बसल्या काढू शकता, ते फक्त एकशे तेवीस रुपये मध्ये आणि ते देखील सात दिवसामध्ये. मग ते ऑनलाईन कसे काढायचे, कागदपत्रे कोणती, ही सर्व माहिती मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओमधील माहिती समजल्यास इतर मित्रांना शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून पुढील घंटीला प्रेस करा. तसेच व्हिडिओ सर्वांच्या अगोदर पाहण्यासाठी आपल्या टेलिग्राम आणि Whatsapp चॅनलला आत्ताच जॉईन व्हा. त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तर चला व्हिडिओ सुरू करूया. नमस्कार मित्रांनो, पोलीस क्लिअरन्स सर्व्हिस म्हणजे चारित्र्य पडताळणी हा जे काही प्रमाणपत्र आहे ते प्रमाणपत्र आपल्याला अनेक कामी लागतं. मग असंच आपण घर बसल्या पोलीस व्हेरिफिकेशन म्हणजेच चारित्र्य पडताळणी दाखला कशा प्रकारे काढायचा ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी प्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईल किंवा लॅपटॉप किंवा पीसी मधील कोणतंही एक इंटरनेट वेब ब्राउझर ओपन करायचं आहे. त्याच्या सर्च इंजिन बारमध्ये तुम्हाला पोलीस क्लिअरन्स सर्व्हिस होम ही वेबसाईट सर्च करायची आहे. सर्च केल्यानंतर इथं प्रथम क्रमांकाची जी वेबसाईट होईल त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने ही ओपन होईल. आता ओपन झाल्यानंतर इथं प्रथम तुम्हाला लॉग इन आणि पासवर्ड विचारला जाईल, कॅप्चा विचारला जाईल. आता तुम्ही प्रथमच आला असेल तर इथं रजिस्ट्रेशन हा ऑप्शन दिलेला आहे. रजिस्ट्रेशन या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर एक नवीन पेज तुमच्यासमोर ओपन होईल. आता इथं तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. बऱ्याच मित्रांना काय करतात की इथं आधार नंबर विचारलाय तर आधार नंबर इथं टाकतात, पण आधार नंबर टाकत असताना ते घेत नाही. तर मित्रांनो इथं आधार नंबर नाही टाकला तरी चालू शकतं, कारण तो रेड स्टार केलेला नाही, मॅन्डेटरी केलेलं नाही, त्यामुळे टाकायचा नाही. प्रथम तुमच्या आधार कार्डवर जसं नाव आहे तसं नाव तुम्हाला टाकायचं आहे, तसंच नाव इथे तुम्हाला मराठीमध्ये टाकलं जाईल. त्याचबरोबर त्यानंतर खाली तुमचं फर्स्ट नेम तुम्हाला टाकायचं आहे. फर्स्ट फर्स्ट नेम टाकल्यानंतर इथं तुम्हाला इथं मराठीमध्ये समोर तुम्हाला दाखवलं जाईल. त्याच्यानंतर मिडल नेम म्हणजेच तुमच्या वडिलांचं नाव तुम्हाला इथं टाकायचं आहे, तेच इथं मराठीमध्ये तुम्हाला दिसेल. त्याच्यानंतर खाली जन्मतारीख तुम्हाला टाकायची आहे. त्याच्यानंतर इथून तुमचं जे काही जेंडर असेल ते जेंडर तुम्ही निवडायचं आहे. त्याच्यानंतर खाली यायचंय, खाली आल्यानंतर इथून तुमचं जे काही जिल्हा असेल तो जिल्हा तुम्हाला निवडायचा आहे.
तो जिल्हा निवडून झाल्यानंतर इथं ईमेल आयडी तुम्हाला टाकायचा आहे. जर समजा तुमच्याकडे ईमेल आयडी नसेल तर टाकला नाही तरी चालेल मित्रांनो. त्याच्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथं तुमच्या आधारला जो मोबाईल नंबर लिंक असेल किंवा आधारला मोबाईल नंबर लिंक नसेल तरी तुम्ही इथं तो मोबाईल नंबर टाकू शकता. म्हणजे तुमच्या आधारलाच मोबाईल नंबर लिंक पाहिजे असं काही नाही, तुम्ही दुसरा कुठलाही मोबाईल नंबर इथं टाकू शकता. त्याच्यानंतर पासवर्ड. आता मित्रांनो मोबाईल नंबर हा काय असणार आहे, तुमचा युजर नेम असणार आहे. त्याच्यानंतर खाली पासवर्ड टाकायचा आहे. पासवर्ड टाकल्यानंतर हाच पासवर्ड परत थोडं कन्फर्म पासवर्ड यामध्ये तुम्हाला टाकायचा आहे. मित्रांनो पासवर्ड जो काही तुम्ही तयार करत असाल तो पासवर्ड आठ अंकी किंवा सहा अंकी असला पाहिजे. त्याच्यामध्ये कॅपिटल, स्मॉल अक्षर, अंक आणि चिन्ह यांचा समावेश केला पाहिजे. त्यामुळे तो जर तुम्ही पासवर्ड टाकला असेल तर तो कुठेतरी जतन करून ठेवायचा आहे की जेणेकरून तुमच्या लक्षात राहील. त्याच्यानंतर इथं what is second third among following list, तुम्हाला खाली जे काही दिलेले अंक आहेत त्या अंकामध्ये सेकंड म्हणजे दुसऱ्या नंबरचा अंक कोणता आहे तो तुम्हाला टाकायचा आहे. तर तुम्हाला बऱ्याच वेळा इथं प्रश्न वेगवेगळे विचारला जाईल की पहिल्या क्रमांकाचा अंक कोणता आहे, त्याच्यानंतर तिसऱ्या क्रमांकाचा अंक कोणता आहे. त्यामुळे ते व्यवस्थित वाचायचं आहे, तो अंक तुम्हाला इथं लिहायचा आहे. तो अंक लिहून झाल्यानंतर इथं सबमिट करायचा आहे. सबमिट केल्यानंतर तुमचं तुम्हाला एक ओटीपी प्राप्त होईल किंवा काही वेळेस ओटीपी पण येणार नाही, तर तुमचं रजिस्ट्रेशन सक्सेसफुली होईल असा मेसेज तुम्हाला दाखवला जाईल. यानंतर परत तुम्हाला काय करायचं आहे की होम पेजवर यायचं आहे. इथं होम पेजवर आहे. होम पेजवर आल्यानंतर तुम्ही मगाशी जो रजिस्ट्रेशन करताना जो मोबाईल नंबर दिला होता तो मोबाईल नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुमचा जो काही तुम्ही पासवर्ड तयार केला होता तो पासवर्ड तुम्हाला इथं टाकायचा आहे. त्याच्यानंतर इथं तुमचं जे काही वरती कॅप्चा दिसतो, जे काही जसंच्या आहे तसं तुम्ही इथं टाकायचं आहे. जर कॅप्चा व्यवस्थित दिसत नसेल तर इथं रिफ्रेश नावाचं बटन आहे, चेंज the captcha code असं म्हटलेलं आहे, तर त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर जसं आहे तसा कॅप्चा टाकायचा व्यवस्थित आणि लॉग इन. लॉग इन झाल्यानंतर अशा पद्धतीनं तुम्हाला प्रथम पेज दिसेल. यामध्ये तुम्हाला इथं होम डॅशबोर्ड दिसेल, त्याच्यानंतर सर्व्हिस, त्यानंतर ऍक्टिव्हिटीज, फी पेज, त्यानंतर डाउनलोड आणि लॉग आउट. तर तुम्हाला काय करायचंय, सर्व्हिसमध्ये यायचं आहे. सर्व्हिसमध्ये आल्यानंतर इथं कॅरेक्टर सर्टिफिकेट हा जो काही ऑप्शन आहे या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचा आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो नवीन एक Form तुमच्यासमोर ओपन होईल. इथं तुमची सर्व माहिती तुम्हाला भरायची आहे. अशा पद्धतीनं हा Form होईल. आता इथं introduction, address information, general information आणि पोलीस स्टेशन इन्फॉर्मेशन एवढी माहिती तुम्हाला भरायची आहे. इथं आल्यानंतर इथं खाली नेक्स्ट पेज या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. नेक्स्ट या पेज बटनावर क्लिक केल्यानंतर इथं अर्जदाराचे नाव विचारलेलं आहे. अर्जदाराचं नाव तुम्ही रजिस्ट्रेशन करते जे टाकलं होतं ते तुम्हाला इथं समोर दाखवलं जाईल.
आता मित्रांनो परत तुमचं नाव तुम्हाला इथं टाकायचं आहे. जसं की तुमचं नाव असेल, इथं एक्झाम्पल म्हणून दाखवलेलं आहे, त्या पद्धतीने तुम्ही तुमचं नाव टाकायचं आहे. त्याचबरोबर पुढं तुम्हाला मराठीमध्ये नाव टाकायची गरज लागणार नाही, ऑटोमॅटिकली तिथं नाव येईल. त्याच्यानंतर name I D, name I D मध्ये तुम्ही तुमच्याकडे जर पॅन कार्ड असेल तर पॅन कार्ड निवडू शकता, पॅन कार्ड नसेल तर इलेक्शन कार्ड असेल तर ते निवडू शकता. आता इलेक्शन कार्ड म्हणजे काय, तर voter I D. Voter I D म्हणजे निवडणूक ओळखपत्र. ते नसेल तर ड्रायव्हिंग लायसन्स, तेही नसेल तर स्टुडंट म्हणजे तुमच्या शाळेतील एखादं आयडेंटिटी कार्ड किंवा अदर तुमच्याकडे काय असेल तर तुम्ही ते निवडू शकता. आता मी इथं पॅन कार्ड टाकतो. पॅन कार्ड टाकल्यानंतर त्याचा आयडीचा क्रमांक, तुम्ही जर इथं आधार कार्ड निवडलं किंवा आता ऑदरमध्ये जायचं, ऑदरमध्ये निवडल्यानंतर इथं आधार कार्ड क्रमांक तुम्हाला टाकायचा आहे. त्याच्यानंतर खाली तुमचा पत्ता तुम्हाला लिहायचा आहे, जसं की इमारत क्रमांक असेल तर इमारत क्रमांक लिहायचा आहे, अन्यथा शून्य लिहायचा आहे. इथं मराठी तिकडे काही लिहायचं नाही, ऑटोमॅटिकली तिथं पडून जाईल. त्याच्यानंतर तुमचा मार्ग म्हणजे जे काही मार्ग असेल तो मार्ग तुम्हाला इथं लिहायचा आहे. त्याच्यानंतर सीमाचिन्ह, त्याच्यानंतर वस्ती, त्यानंतर राज्य तुम्हाला निवडायचं आहे, जे काही राज्य असेल ते राज्य. त्याच्यानंतर तुमचा जो काही तालुका असेल तो तालुका तुम्हाला इथून सॉरी जिल्हा, राज्य निवडून झाल्यानंतर इथं तुमचा जो काही पुढं आहे, पुढं पुढं आल्यानंतर जिल्हा तुम्हाला निवडायचा आहे. जिल्हा जो काही असेल तुमचा तो तुम्ही निवडायचा आहे. जिल्हा निवडून झाल्यानंतर तालुका निवडायचा आहे. तालुका निवडून झाल्यानंतर तुमचा जे काही गाव असेल ते गाव तुम्हाला इथून निवडायचं आहे. त्यानंतर तुमच्या गावाचा पिनकोड नंबर टाकायचा आहे आणि रेसिडेन्सी सिन्स म्हणजे किती वर्षापासून तुम्ही तिथे राहत आहात. आता जन्मतारीख तुमची दोन हजार आठ असेल तर दोन हजार आठ पासून टाकायचं आहे. आता अशा पद्धतीने कॅलेंडर तुम्हाला दिसेल. आता प्रिव्हियस मागील निवासी पत्ता, मागील निवासी पत्ता पण तोच टाका, इथं नो म्हणायचं आहे. त्याच्यानंतर इथं तुमचा स्थायी निवास आणि मागील निवास पत्ता हा एकच असेल तर इथं तुम्हाला टिक मार्क करायचा आहे. मित्रांनो कायमचा पत्ता आणि सध्याचा पत्ता हा वेगळा असेल तर तुम्ही इथे टिक मार्क करू शकत नाही. त्यामुळं जर समजा दोन्ही पत्ते तुमचे सारखे असेल तर तुम्ही इथे टिक मार्क करायचे आहे. त्याच्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथं मित्रांनो मगाशी सांगितल्याप्रमाणे इथं तुम्हाला तुमचा पत्ता लिहायचा आहे. त्याच्यानंतर कुठून कुठपर्यंत तुम्ही राहता म्हणजे दोन हजार चार पासून तुमचा जन्म झालाय त्या जन्मापासून आणि आतापर्यंत तुम्ही, त्यानंतर पिनकोड नंबर टाकायचा आहे आणि इथं नेक्स्ट या पेजवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. नेक्स्ट या पेजवर क्लिक केल्यानंतर परत तुमच्या समोर एक नवीन पेज ओपन होईल. आता इथं तुम्हाला माहिती विचारलेली आहे की जनरल इन्फॉर्मेशन तुम्हाला लिहायचं आहे. विजिबल आयडेंटिफिकेशन मार्क, तुमच्यावर कोणती ओळखीची खूण शरीरावर असेल किंवा चेहऱ्यावर असेल तर ती तुम्हाला इथं मेन्शन करायची आहे. त्याच्यानंतर अरेस्टेटेड झाला असेल किंवा तुम्हाला अटक बिटक काय झाले असेल तर येस म्हणायचं, अन्यथा नो म्हणायचं आहे. You have action politics, तुमच्यावर कोणत्या प्रकारची ऍक्शन ऍक्टिव्हिटीज आहे का पॉलिटिक्सची, तर नो म्हणायचं आहे. तर there any criminal offence register against you, तर इथं पण तुम्हाला नो म्हणायचं आहे. खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथं तुमच्या ओळखीचे व्यक्तींचे, दोन ओळखीच्या व्यक्तींची तुमच्या जवळचे राहणारे तुमचं ज्या ठिकाणी घर आहे त्या गल्लीतले दोन व्यक्तींच्या ओळखींची माहिती तुम्हाला इथं लिहायची आहे. जसं की त्याचं पहिल्यांदा नाव लिहायचं आहे, त्याचा पत्ता आणि मोबाईल नंबर. त्याचबरोबर दुसऱ्या प्रकारचं पण तसंच नाव, इथं पत्ता आणि मोबाईल नंबर. त्यानंतर नेक्स्ट या पेजवर क्लिक करायचं. नेक्स्ट या पेजवर क्लिक केल्यानंतर आता पोलीस स्टेशन इन्फॉर्मेशन तुम्हाला फिलअप करायची आहे. जसे की तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये आहात राहत आहात त्या जिल्ह्यातून तुम्ही Form भरलाय तो जिल्हा तुम्हाला निवडायचा आहे. त्याच्यानंतर तुमच्या जवळचं, तुम्ही जिथं कुठं राहता तिथं जवळचं तुमचं पोलीस स्टेशन कोणतं आहे ते तुम्हाला इथून निवडायचं आहे. त्याच्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथं I hereby solemnly state that information provide above my me is true and correct इथं क्लिक मार्क करायचं आहे. टिक मार्क केल्यानंतर इथं तुमचं जे काही प्लेस असेल ते प्लेस टाकायचं आहे आणि आजची डेट म्हणजे ज्या दिवशी तुम्ही Form भरता ती डेट तुम्हाला टाकायचं आणि इथं अपडेट म्हणायचं आहे. अपडेट म्हटल्यानंतर अशा पद्धतीने ही माहिती तुमची जतन होईल. Your application has been successfully update असं तुम्हाला मेसेज दाखवला जाईल. तर त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्यासमोर एक परत नवीन पेज ओपन होईल. आता हे पेज कशासाठी असणार आहे, तुम्हाला तुमचा फोटो आणि साईन अपलोड करायचे आहे. फोटो आणि साईन अपलोड करण्यासाठी तुम्हाला त्यांनी दिलेली काही जी काही साईज आहे त्या साईज मध्ये तुम्हाला हा फोटो आणि सिग्नेचर अपलोड करायचे आहे. त्याच्यानंतर खाली यायचं, खाली आल्यानंतर इथं डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायला सांगितले. तर डॉक्युमेंट कोणकोणते अपलोड करायला सांगितले, तर तुमचं दहावीचं प्रमाणपत्र ते नसेल तर तुमच्याकडे शाळा सोडल्याचा दाखला असेल, तेही नसेल तर जन्म दाखला असेल, तेही नसेल तर सेल्फ असिस्टेड आयडेंटिटी बॉन्ड तुमच्याकडे असलं पाहिजे. ह्या गोष्टी तुम्हाला यापैकी कोणतंही एक तुम्हाला जोडायचं. आता प्रत्येकाकडे दहावीचं हे प्रमाणपत्र असतंच, त्यामुळे ते अपलोड करायचं, इथं टिक मार्क करायचं आहे. त्याच्यानंतर खाली यायचं आहे ग्रुप दोन मध्ये तुम्हाला पॅन कार्ड, पॅन कार्ड नसेल तर आधार कार्ड, आधार कार्ड नसेल तर इलेक्शन कार्ड, इलेक्शन कार्ड नसेल तर ड्रायव्हिंग लायसन्स, ड्रायव्हिंग लायसन्स नसेल तर स्टुडंट आणि तर तेही नसेल तर आधार. आता तुम्हाला इथं मला आधार कार्ड जोडायचं तर मी आधार कार्डवर टिक मार्क करतो. ग्रुप तीन पासपोर्ट, रेशन कार्ड. आता मित्रांनो इथं रेशन कार्डला सगळ्यांनी टिक मार्क करायचं आहे. रेशन कार्ड टिक मार्क करत असताना त्या रेशन कार्डवर तुमचं नाव असलं पाहिजे. त्याच्यानंतर खाली यायचं आहे, टिक मार्क करणं गरजेचं आहे मित्रांनो. टिक मार्क नाही केलं तर तुम्ही कोणती डॉक्युमेंट अपलोड करणार आहे हे तुम्हाला कळू शकत नाही. त्याच्यानंतर डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर मित्रांनो अशा पद्धतीने ही डॉक्युमेंट तुम्हाला या ठिकाणी दिसेल. आता अपलोड डॉक्युमेंट या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर हे डॉक्युमेंट सर्व अपलोड झालेले दिसेल. त्याच्यानंतर आता तुम्ही कंटिन्यू या बटनावर क्लिक करायचं. कंटिन्यू या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमचं पेज हे पेमेंटला जाऊ शकतं. त्या अगोदर तुम्हाला माहिती दाखवली जाईल ती माहिती तुम्ही व्यवस्थित बघायची, चेक करायची आणि मग पेमेंट करायचं आहे. आता पेमेंट करत असताना ते व्यवस्थित करायचं आहे. पेमेंट तुम्हाला एकशे तेवीस रुपये म्हणजे एकशे चोवीस रुपयांचं पेमेंट करावं लागणार आहे. ते ऑनलाईन पद्धतीनं करायचं आहे. त्यानंतर हे ऑनलाईन पद्धतीने पेमेंट केल्यानंतर तुम्हाला ही सर्व फॉर्मची प्रिंट आणि पेमेंटची प्रिंट तुम्हाला काढून तुमच्या जे काही पोलीस स्टेशन जवळचं टाकलं होतं त्या पोलीस स्टेशनमध्ये तुम्हाला ते जमा करायचं आहे. निश्चितच मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आवडला असेल तर या व्हिडिओ लाईक करा. तसेच हा व्हिडिओ पाहताना तुमच्या मनामध्ये काही शंका किंवा प्रश्न किंवा अडचण असल्यास तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. तर चला मग अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत.